नाशिक शहरात विविध ठिकाणी घरफोड्या करणाऱ्या संशयिताला अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने सापळा रचून अटक केली असून त्याच्याकडून तब्बल 21,78,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महेश रमेश पिंगळे, वय 37, राहणार चुंचाळे असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. त्याच्याविषयी अंबड गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडळकर यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने संशयित महेश पिंगळे याला सापळा रचून ताब्यात घेतले. प्रारंभी चौकशी दरम्यान माहिती न देणाऱ्या पिंगळे याची पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्याने अखेर गुन्ह्याची कबुली दिल्याचे पोलिसांनी सांगितले. संशयित पिंगळे याने अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतच पाच ठिकाणी घरफोड्या केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. तसेच पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 186.60 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 170.330 ग्रॅम वजनाचे चांदी असा 71,78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हेशोध पथकाचे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, योगेश देसले, सचिन करंजे, अनिल गाढवे, फरीद इनामदार, मयूर पवार, संजय सपकाळे, वैभव एखंडे, तुषार मते यांच्या पथकाने केली.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.